माणगाव शिवजयंती उत्सव व रक्तदान शिबीर सेवाभावी संस्थेचा अनोखा व प्रेरणादायी उपक्रम. रक्तदानातून दोनशे सत्याहत्तर रुग्णांना जीवनदान, अध्यक्ष सलीम शेख यांचे सामाजिक ऐक्याचे आदर्शवत कार्य. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा खरा अर्थ कृतीतून जपणाऱ्या माणगाव तालुक्यातील शिवजयंती उत्सव व रक्तदान शिबीर सेवाभावी संस्थेने समाजासमोर माणुसकीचा दीप उजळवणारा एक अनोखा आणि प्रेरणादायी आदर्श निर्माण केला आहे. गेल्या नऊ वर्षापासून शिवजयंतीचे औचित्य साधून केवळ जल्लोष न करता रक्तदान शिबिराच्या माध्यमातून जीव वाचवण्याचे पवित्र कार्य सातत्याने सुरू आहे. या सेवाभावी उपक्रमातून आत्तापर्यंत तब्बल तेराशेहून अठ्ठेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले असून त्यातून दोनशे सत्याहत्तर गरजू रुग्णांना थेट रक्तपुरवठा करण्यात आला आहे. विशेष म्हणजे दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस या कालावधीत दोनशे सत्याहत्तर गंभीर आजारग्रस्त व मृत्यूशी झुंज देणाऱ्या रुग्णांचे प्राण वाचवण्यात या संस्थेचा मोलाचा वाटा आहे. रक्ताच्या एका थेंबानेही जीवन पुन्हा फुलू शकते, हे संस्थेच्या या उपक्रमाने समाजाला ठामपणे दाखवून दिले आहे. शिवजयंती उत्सव म्हणजे भव्य मिरवणुका, फटाक्यांची आतषबाजी, शिवज्योत व व्याख्याने ही सर्व परंपरा सर्वत्र पाहायला मिळते. मात्र माणगाव शहरातील पत्रकार तथा समाजसेवक सलीम शेख यांच्या अध्यक्षतेखाली शिवजयंती उत्सव व रक्तदान शिबीर सेवाभावी संस्थेचे सर्व पदाधिकारी व सभासद हे शिवजयंतीला रक्तदान शिबिराच्या माध्यमातून समाजहिताचा उत्सव म्हणून साजरा करते, हे विशेष उल्लेखनीय आहे. हा उपक्रम म्हणजे शिवरायांच्या बहुजन हिताय बहुजन सुखाय या विचारांचा जिवंत प्रयत्न आहे. या उपक्रमात सामाजिक संस्था, क्रीडा मंडळे, शिक्षण संस्था, व्यापारी, व्यावसायिक, तरुण तरुणी तसेच सामान्य नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होतात. विशेष म्हणजे दरवर्षी महिलांचा सहभाग लक्षणीयरित्या वाढत असल्याचे समाधानकारक चित्र असल्याचे मत अध्यक्ष सलीम शेख यांनी व्यक्त केले. समाजातील प्रत्येक घटक रक्तदानासारख्या पुण्यकार्याशी जोडला जात असल्याने हा उपक्रम केवळ शिबिर न राहता मानवतेची चळवळ बनत चालला आहे. गेल्या नऊ वर्षाच्या यशस्वी वाटचालीनंतर या दहाव्या वर्षीही तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. या पार्श्वभूमीवर पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता शासकीय विश्रामगृह माणगाव या ठिकाणी आयोजित बैठकीत या सामाजिक कार्याचा आढावा घेण्यात आला. यावेळी उपस्थितांनी अध्यक्ष सलीम शेख यांच्या कार्याचे मनपूर्वक कौतुक केले. लोकनेते अशोकदादा साबळे, पतसंस्थेचे चेअरमन अरुण पवार यांनी भावना व्यक्त करताना सांगितले की, एक मुस्लिम बांधव छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सामाजिक ऐक्य जपत रक्तदान शिबिराच्या माध्यमातून शेकडो रुग्णांना जीवन देत आहे. हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी आणि कदाचित एकमेव उदाहरण आहे. या बैठकीस शिवजयंती उत्सव सेवाभावी संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व समाजसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धर्म, जात, भाषा या पलीकडे जाऊन माणुसकीचा धर्म जपणारा हा उपक्रम माणगावच्या सामाजिक इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंदवला जाईल यात शंका नाही, असे सांगितले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी अरुण क्षीरसागर, विजयशेठ मेथा, प्रभाकर मसुरे, संदीप नागे, विवेक ढेपे, सिराज परदेशी, यशोधरा गोडबोले, नगरसेविका ममता थोरे, राजेंद्र खाडे, सचिन देसाई, भारत पवार, निर्मल सिंग रंधावा, शुभांगी सोनावणे यांनीही आपल्या मनोगतातून अध्यक्ष सलीम शेख व संस्थेचे सर्व सहकारी यांचे विशेष कौतुक करीत रक्तदान शिबिराचा दहावा वर्ष मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचे आश्वासित केले. या बैठकीला संस्थेचे कार्याध्यक्ष ज्ञानदेव पवार, आजेश नाडकर, मजीद हाजिते, शंकर शिंदे, उमेश यादव, संतोष गायकवाड, प्रसाद धारिया, किशोर झिमसे, अकबर परदेशी, बशीर करेल, अजय कोलथरकर, प्राध्यापक योगेश राणभरे, विशाल पवार, वैभव शेठ, राहुल दसवते, प्रदीप आडित आदी उपस्थित होते. अत्यंत उत्साहात ही बैठक संपन्न झाली. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी सुप्रिया शिंदे. कोकण एक्सप्रेस चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.